महादेवी हत्तीण आता नांदणी मठातून गुजरातमधल्या जामनगरच्या वनतारामध्ये जाणार आहे. वनतारा हे उद्योगपती अंबानींचं संग्रहालय आहे, प्राणी संग्रहालय. त्यामुळे हत्तीणीला निरोप देताना ग्रामस्थ भावूक झाले होते. काही दिवसांपूर्वीच या ग्रामस्थांनी हत्तीणीला इथेच ठेवा यासाठी आंदोलन केलं होतं. आजच सुप्रीम कोर्टानं नांदणी ग्रामस्थांची याचिका फेटाळलेली आहे. त्यामुळे आता हत्तीणीला नेण्यासाठी वनतारामधून एक पथक देखील आलं. त्यावेळी गावकरी भावूक झाले होते, कारण गेले 32 वर्ष ही हत्तीण या मठात होती. महादेवी हत्तीण आता गुजरातमधील वनतारा या प्राणी संग्रहालयात जाणार आहे. मात्र हत्तीणीला वनतारामध्ये पाठवू नये यासाठी काही दिवसांपूर्वी नांदणीच्या ग्रामस्थांनी एक मूक मोर्चा देखील काढला होता. मात्र अखेर सुप्रीम कोर्टानं नांदणीच्या ग्रामस्थांची याचिका फेटाळून लावलेली आहे. गेले 3 दशक ही हत्तीण नांदणीतल्या मठामध्ये होती. मात्र काही वन्यप्रेमींनी आक्षेप घेतला होता, त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण कोर्टात गेलं होतं. या महादेवी हत्तीणीला माधुरी असं देखील नाव आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या या हत्तीणीसाठी ग्रामस्थांनी मूक मोर्चा देखील काढला होता. वनतारामध्ये या हत्तीणीला पाठवू नये, इतक्या वर्षापासून ही हत्तीण या मठात आहे, कधी कोणी आक्षेप घेतला नाही, मग आत्ताच वनतारामध्ये या हत्तीणीला का पाठवलं जातंय असा ग्रामस्थांचा सवाल होता. माजी खासदार राजू शेट्टी यांनी देखील या हत्तीणीला वनतारामध्ये पाठवण्यासाठी विरोध केला होता.
आपल्या सर्वांना हात
आपण आता बघतोय की अतिशय अतिशय भावूक होऊन ग्रामस्थ या महादेव हत्तीणीला निरोप देत आहेत.
श्रीमन्मंगलम श्री गणेश भगवान कुर्वन्तु ते मंगलम. त्याचा एक मोठा आघात आहे. आपण
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.